तमासगीर हा शब्द पुष्कळांना खटकतो, पण इंग्लिशमध्ये परफॉर्मिंग आर्टिस्ट म्हटलं की बरं वाटतं. माणसाच्या आयुष्याची सुरुवातीची दहा बारा वर्ष ज्या गावात आणि वातावरणात जातात ते गाव आपलं असं त्याला वाटत असतं. माणसाच्या मैत्रीचे काय गूढ आहे हे मला कळत नाही. वर्षानुवर्षे परिचित असलेली माणसे असतात. पहिल्या भेटीतच जणू नियती एक अंतर आखून देत असते, ते तितकेच राहते. आणि काही माणसे क्षणाच्या परिचयात आपली होऊन जातात. त्याला समान आवड असावी लागते असे नाही. भाषा नाही, धर्म नाही, प्रांत नाही, काही समान असावे लागत नाही. असेल तर दुधात साखर एवढेच. शहाणपण हे इतिहासातून शिकायचं असतं.